मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अभियानांतर्गत आयोजित या आढावा बैठकीसाठी आपण सर्वांचं शुभागमन झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण सर्वांचं सहर्ष स्वागत. साहेब, या अभियानाची ज्या दिवसापासून सुरुवात झाली तेव्हापासून अगदी 17/9 ते 25/9 असा हा कार्यक्रम, 17/9/2025 ते 31 डिसेंबर 25 या कालावधीत आपण हा कार्यक्रम घेत आहोत. या कार्यक्रमात सुरुवातीला जनजागृती अंतर्गत अनेक उपक्रम साहेब राबवण्यात आले. त्यामध्ये 17 तारखेला, 17 सप्टेंबरला भव्य अशी ग्रामसभा आयोजित करण्यात आलेली होती आणि हा संपूर्ण हॉल साहेब अगदी महिलांच्या संख्येनं फुल्ल झालेला होता. परंतु आत्ताची थोडीशी वेळ महिलांच्या घरगुती कामाची असल्याने, तसंच बहुसंख्य महिला शेतकरी घरातील कुटुंबातील असल्यामुळे थोडीशी या ठिकाणी महिलांची उपस्थिती कमी जाणवते आहे. त्यानंतर पाठीमागच्या हॉलमध्ये सर ग्रामपंचायतीच्या महिला बचत गटांच्या महिलांचा एक अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी जनजागृतीनंतर ग्रामपंचायतीने त्याचं आयोजन केलेलं होतं. त्यानंतर विशेष जनजागृती होण्यासाठी मशाल फेरीचं आयोजन करण्यात आलेलं होतं, प्रभात फेरी करण्यात आलेली होती. तसेच शाळेमध्ये बालसभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. बालसभा असतील, महिला ग्रामसभा असतील, श्रमदान, स्वच्छता अशी विविध उपक्रम राबवून या कार्यक्रमाला व्यापक अशी जनजागृती साहेब या ठिकाणी संपन्न केलेली आहे. लोकवर्गणी हा यातील कळीचा मुद्दा आहे. त्यासाठी साहेब करवसुली आणि ग्रामपंचायतीची बाकी या ठिकाणी यासाठी सुद्धा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून वसुलीसाठी विशेष मोहीम सुरू आहे. आपल्या या घोगाव ग्रामपंचायतीला यापूर्वीही अनेक मानाचे तुरे मानाचे पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. या ठिकाणी त्याचा मी थोडासा नामोल्लेख करतो. निर्मल ग्राम पुरस्कार सन 2007-8 2 लाख रुपयांचं पारितोषिक आपल्या ग्रामपंचायतीला मिळालेलं होतं. तंटामुक्त विशेष शांतता पुरस्कार सन 2008-9 अंतर्गत 3,75,000 रुपयांचं पारितोषिक आपल्या ग्रामपंचायतीने पटकावलेलं होतं. राजर्षी शाहू फुले आंबेडकर अभियानांतर्गत दलित वस्तीमध्ये एक अभियान राबवण्यात आलं आणि या अभियानामध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक तसेच जिल्ह्यामध्येही प्रथम क्रमांक आणि विभाग स्तरावर अतिशय उत्तम सादरीकरण आपल्या ग्रामपंचायतीमार्फत झालेलं होतं. आणि त्या अंतर्गत 2008-9 साली तालुका स्तराचं 5 लाखाचं बक्षीस आणि जिल्हा स्तराचं 10 लाखाचं बक्षीसही आमच्या ग्रामपंचायतीने पटकावलेलं होतं. संत गाडगे बाबा अभियानामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये आबासाहेब खेडकर विशेष पुरस्कार प्राप्त झालेला होता. सन 2009-10 साली 50,000 रुपयांचं पारितोषिक त्याअंतर्गत मिळालेलं होतं. त्याचप्रमाणे कॅन्सरग्रस्त बालकांच्या शस्त्रक्रियेसाठी राजर्षी शाहू फुले आंबेडकर अभियानांतर्गत त्याचा एक भाग म्हणून एकाच दिवशी 138 जणांनी रक्तदान करून 138 बाटल्या या ठिकाणी रक्त संकलन करण्यात आलेलं होतं. नाविन्यपूर्ण उपक्रम झालेला होता. माननीय आर आर पाटील यांच्या नावे असणाऱ्या स्मार्ट ग्राम योजनेतही आपल्या या घोगाव ग्रामपंचायतीला पलूस तालुक्यामध्ये प्रथम क्रमांकाचं 10 लाख रुपयांचं बक्षीस सन 2022-23 साली मिळालेलं होतं. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान अंतर्गत सन 2023-24 साली शौचालय व्यवस्थापनासाठी 50,000 रुपयांचं बक्षीस रूपानेही आपण प्राप्त केलेलं होतं.
मागील 2-3 वर्षापूर्वी जिल्हा परिषद मार्फत राबवला गेलेला मॉडेल स्कूल उपक्रम, या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद शाळेने साहेब आमच्या कात टाकलेली आहे आणि अगदी होरपळीसारखी आमची शाळा आज अगदी नावारूपाने या ठिकाणी उभी उभी आहे, गावाचं लौकिक वाढवत आहे. त्याचप्रमाणे आमच्या जिल्हा परिषद शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेअंतर्गत सलग 2 वर्षे केंद्रस्तरीय प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं होतं. याच शाळेचा परसबाग स्पर्धेमध्ये तालुका स्तरावर प्रथम क्रमांक आणि जिल्हा स्तरावरही तृतीय क्रमांक आम्हाला त्या अंतर्गत मिळालेला होता. मागील 2 वर्षापासून आपल्यामार्फत सुरू असणारं टीबी मुक्त अभियान, या अभियानांतर्गत ग्रामपंचायतीसाठी सलग 2 वर्षे आपल्याला ब्रॉन्झ मेडल मिळालेलं आहे आणि या अभियानामध्ये ग्रामपंचायतीचाही सक्रिय सहभाग आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे सर, लोकवर्गणी जो आपण मागाशी म्हटलं मी, तर त्या अंतर्गत आज अखेर या योजनेअंतर्गत अभियान कालावधीमध्ये 1,01,000 रुपयांची लोकवर्गणी संकलित झालेली आहे आणि उर्वरित जे लोकसंख्येच्या प्रमाणात लोकवर्गणी असायला हवी त्याचंही 100% करण्याचे नियोजन या उपक्रमातून आपण करण्यात केलेलं आहे आणि त्या प्राप्त निधीतून नाविन्यपूर्ण विविध उपक्रम ग्रामपंचायत मार्फत या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. दिनांक 17/9/25 ते दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या काळामध्ये आरोग्य विभागामार्फत स्वस्थ नारी सशक्त परिवार या योजनेअंतर्गत 18 वर्षावरील महिलांची रक्त तपासणी करण्यात आली. याचं उद्दिष्ट होतं 850 आणि त्यापैकी 797 महिलांनी या ठिकाणी त्याची तपासणी करण्यात आलेली आहे. उरलेले 53 महिलांचं काम हे पूर्ण होईल. 94% काम साहेब पूर्ण आहे. आयुष्यमान भारत कार्ड उद्दिष्ट आपल्या गावासाठी होतं 2593 पैकी 1844 या ठिकाणी साध्य झालेलं आहे. उर्वरित काही स्थलांतरित आहेत, काही लिंक नाहीत, काही मयत आहेत, लग्न झालेले आहेत, असे एकूण 266 जणांचे कार्ड काढण्याचे काम अजून बाकी आहे. तर 81.38% काम पूर्ण आहे. गावामध्ये 32 बचत गट कार्यरत असून 335
नमस्कार आणि तुमच्या सगळ्यांची आम्ही माफी मागतो, कारण की नियोजित वेळेपेक्षा साधारणतः 3 तास आम्ही उशीर आलो. या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान अंतर्गत माननीय CEO साहेब यांचा जो उपक्रम आहे, गाव भेटी, गाव दौरा आणि गावामध्ये मुक्काम, या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज घोगाव या ठिकाणी आम्ही दौरा करत आहे. सांगायला अभिमान वाटेल की CEO साहेब सकाळी 7 पासून त्यांनी दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. हे आमचं आठवं गाव आहे. आम्ही घोगावमध्ये हे आठवं आमचं गाव आहे आणि संध्याकाळी आमचा मुक्काम आपल्या तालुक्यातील कुंडल या ठिकाणी होणार आहे.
परत एकदा मी हे तुम्हाला 2 मिनिटांमध्ये सांगतो की हे जे अभियान आहे, या अभियानासाठी आपल्या जिल्हा परिषदचे CEO sir जर एवढा वेळ देत असतील तर मग बक्षीस आपल्याला मिळणार आहे, म्हणजे आपल्या गावाला मिळणार आहे. मग आपण गावकऱ्यांनी किती वेळ द्यायला पाहिजे हे आपण या ठिकाणी चांगला निश्चय करूया. मला खूप छान वाटते की युवा पिढी या ठिकाणी या कार्यक्रमाला आहे. म्हणजे खूप कमी ठिकाणी मला युवा मित्र आमचे अभियानामध्ये किंवा या गावासाठी काहीतरी करायला पाहिजे या विचाराने एकत्र आलेले आहेत. खूप वेळ झाला तुम्ही इथे आलेला आहात, आमची वाट बघत आहात, तरीही तुमचा उत्साह आणि संख्या कमी झालेली नाही, यासाठी तुमच्या स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा जोरात. Very good. युवा मित्रांच्या टाळ्या खूप जोरात वाजतायत, हरकत नाही. हे अभियान आहे, हे अभियानामध्ये डिटेल्स तुम्हाला सगळे ग्रामसेवकांनी सांगितलेले आहे. 7 घटक आहेत, त्या घटकावरती आपलं काम करायचं आहे. परंतु कुठलंच काम किंवा कुठलंच गाव समृद्ध होत असताना त्याच्यामध्ये गावातील प्रत्येक नागरिकाला, स्त्री असो, पुरुष असो, बालक असो किंवा वयोवृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटलं पाहिजे हे गाव माझं आहे आणि माझ्या गावासाठी माझं काहीतरी योगदान आहे, माझ्या गावात मी काहीतरी देणं लागतो. ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये ज्या दिवशी निर्माण होईल त्या दिवशी गाव समृद्ध होण्याची पायरी आपण चढली असं आपण म्हणू शकतो. आणि सर आपल्याला सांगितल्याप्रमाणे या अभियानामध्ये लोकवर्गणी साठी 1-2 मार्ग आहेत आणि एका दिवसामध्ये म्हणजे आज सकाळपासून आतापर्यंत 1 लाख रुपये एवढ्या प्रचंड रक्कम तुम्ही लोकसहभागात निर्माण केली आहे, उभी केली आहे. खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सरपंच साहेब, तुमचं पण अभिनंदन करतो की आम्ही आतापर्यंत म्हणजे 8वं गाव आहे, पण एवढी प्रचंड लोकवर्गणी पहिलं आपलं गाव आहे. म्हणजे तुम्ही स्पर्धेमध्ये इतर गावांपेक्षा थोडंसं पुढेच आहात आत्ता. तर हे जे तुम्ही सुरुवात केलेली आहे ते आपल्याला अशीच 31 डिसेंबर पर्यंत ह्या अभियानाचा काळ आहे, त्यातपर्यंत टिकली पाहिजे. तो उत्साह, तुमचा जी काय आता एकजूट आहे ती अशीच टिकली पाहिजे 31 डिसेंबर पर्यंत. आणि सर सरांच्या मार्गदर्शनाप्रमाणे 1 जानेवारी आपण नवीन वर्षाचं स्वागत हे आपल्या गावाला बक्षीस मिळवून करूया असा संकल्प या निमित्तानं करूया. बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, अजून डिटेल्स एखाद्या आपली सभा होईल तेव्हा मी परत एकदा येईन आपल्याकडं, कुठले कुठले घटक आहेत त्याच्यामध्ये कसं कसं काम करायचं आपल्याला अजून यावरती आपण डिटेल चर्चा करूया. तत्पूर्वी मी आपल्या ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी तुम्ही सगळेजण आतुर आहात ते आपले जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय नरवाडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन सुरू करावं. Thank you.
व पाहणी करण्यासाठी व या अभियानाअंतर्गत विविध उपक्रमांचा आढावा घेण्यासाठी सांगली जिल्हा परिषदेचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशालजी नरवाडे साहेब आज आपल्या गावामध्ये उपस्थित झाले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या समवेत राजेशजी कदम, गट विकास अधिकारी, पंचायत समिती पलूस, श्री DC Khade, विस्तार अधिकारी, पंचायत समिती पलूस, श्री RB Shinde Patil, विस्तार अधिकारी माननीय पाटील साहेब, हे सर्व अधिकारी आज या ठिकाणी आपल्या गावामध्ये आलेले आहेत. हे अभियान आपण राबवण्याच्या कामास सुरुवात केलेली आहे. त्याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी, या अभियानांतर्गत विविध उपक्रमांचा आढावा घेण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आले आहेत. त्यांचं मार्गदर्शन मोलाचं आहे आणि ते आज या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल मी आमच्या घोगावच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो.
शेवाडी अभियान कमिटी, ग्रामपंचायत कर्मचारी घरोघरी फिरून 100% मागील व चालू कर वसुली करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. गावात प्रधानमंत्री योजनेची 12 घरकुले असून त्यामध्ये एकूण 9 घरकुलांचं काम सुरू आहे. 3 घरकुले सुरू करून 100% घरकुले अभियान काळात पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आलेलं आहे. गावातील सर्वच शासकीय इमारतीवरील रेन वॉटर हार्वेस्टिंगचा उपक्रम तसेच प्रधानमंत्री सौर ऊर्जा योजनेतून मोफत वीज मिळवण्यासाठी लोकवर्गणी आणि अन्य योजनातून सौर पॅनल बसवण्यात येणार आहेत. गावात सौर ऊर्जेवर चालणारे 3 पंप साहेब बसवलेले आहेत. त्यापैकी एक जिल्हा परिषद शाळेमध्ये कार्यरत आहे, एक हरिजन वस्तीमध्ये आणि एक गणेश मंदिर परिसरामध्ये त्यातून पाणी पुरवठा केला जातो. जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडी यांना सौर ऊर्जेवर वीज पुरवठा केला जातो. मॉडेल स्कूल अंतर्गत आपल्या शाळेमध्ये सोलर पॅनल बसवण्यात आलेले आहे. त्यातूनच अंगणवाडीलाही हा पुरवठा करण्यात आलेला आहे. आमच्या बीडीओ साहेबांच्या सूचनेनुसार ही कार्यवाही पूर्ण केलेली आहे. गावात मोठे 2 हॅलोजन आहेत, स्ट्रीट लाईट पोल व छोटे 8 हायमस्ट पोलही बसवण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे गावाने पटकावलेले काही पुरस्कार आणि गावामध्ये काही चालू असलेले नाविन्यपूर्ण उपक्रम यांचा मी या ठिकाणी थोडक्यात प्रास्ताविक रूपानं आढावा घेतलेला आहे. यानंतर या आढावा सभेसाठी उपस्थित असणाऱ्या आपल्या या सर्वच मान्यवरांचं अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आपण या सर्वांचं आपल्या गावच्या वतीनं सहर्ष स्वागत करूया. सर्वात प्रथम या